मोहोळ तालुक्यातील अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मिळाली नुकसान भरपाई. शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या मागणीला तथा प्रयत्नांना मिळाले यश. पाठीमागील काही वर्षी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात कमी पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांना दुष्काळाच्या झळा भरपूर प्रमाणामध्ये लागल्या होत्या. त्यामध्ये सन दोन हजार चोवीस मध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाला व शेतकरी सुखावला. परंतु नैसर्गिक आपत्ती म्हणजे पावसाळा झाल्यानंतर अवकाळी पावसानं सन दोन हजार चोवीस मे व जून महिन्यात अवकाळी पाऊस, वादळी वारे, अतिवृष्टीमुळे मोहोळ तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न द्राक्ष, डाळिंब, पेरू पिकांचे तसेच घराचे, गुरांचं गोठे तसेच जनावर यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आलेले होते. परंतु गेल्या एक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मोहोळ तालुक्यात झालेल्या वादळी वारे, अतिवृष्टी, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून सुद्धा त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेली नव्हती. शिवसेना जिल्हाप्रमुख तथा नियोजन समिती सदस्य सोलापूर चरणराज चवरे यांनी या संदर्भात पाठपुरावा घेऊन मोहोळ तालुक्याचे तहसीलदार तसेच प्रांताधिकारी यांच्याकडून नुकसान भरपाईची रक्कम तात्काळ सोडण्यासाठी निवेदन दिलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले. त्यानुसार मोहोळ तालुक्यातील सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेत. उर्वरित रक्कम येणाऱ्या चार दिवसात जमा होईल अशा आशयाची माहिती जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी दिले. शेतकरी बळीराजा हा रात्रंदिवस कष्ट करून आपल्या शेतात राबतो. हातातोंडाशी आलेले पीक अवकाळीमुळे एका क्षणात नाहीच होतं. त्यावेळेस त्या शेतकऱ्यावर व त्याच्या लेकराबाळावर दुःखाचा डोंगर कोसळतो. अशा वेळेस शेतकऱ्यांना मदतीची गरज असते. एक वर्षापासून एक नुकसान भरपाई रखडली होती. प्रांत साहेब सचिन इथापे, मोहोळ तहसील सचिन मुळीक यांनी ताबडतोब दखल घेऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना रक्कम जमा करण्यास सुरुवात केली. आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो म्हणून व आपली समाजाची असणारी बांधिलकी जपण्याचा मी सातत्याने प्रयत्न करतो. तर येणाऱ्या काळात देखील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी कायमस्वरूपी काम करत राहणार आहे, असं प्रतिपादन चरणराज चवरे यांनी केलं.